नमस्कार मित्रांनो, BookLightमध्ये तुमचं स्वागत आहे. निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाला आहे. मतदारसंघात प्रचार करण्यासाठी उमेदवाराला काही दिवस मिळतील. याच काळात राजकीय पक्षांकडून प्रचाराची वेगवेगळी तंत्रे आणि पद्धती वापरल्या जातात. मतदारांना आकर्षित करण्यासाठी जाहीर सभा, संवाद, गाठीभेटी याद्वारे प्रचार सुरू होतो. राजकीय पक्षांकडून वेगवेगळ्या सायकोलॉजिकल तंत्रांचा वापर करून व्हर्च्युअल रियालिटी, अपप्रचार, प्रभाव, आकर्षक फसव्या घोषणा यासारख्या सायकोलॉजिकल गोष्टींचा वापर करून राजकीय प्रचाराची आखणी केली जाते. सर्वच राजकीय पक्ष मतदारांच्या मेंदूचा आणि मानसिकतेचा अभ्यास करून प्रचार यंत्रणा राबवतात. एखाद्या प्रोडक्टची विक्री वाढावी म्हणून जशी जाहिरात केली जाते, अशाच प्रकारची व्यूहनीती निवडणुकीत वापरण्याची प्रथा पूर्वीपासून आहे. परंतु आज information टेक्नॉलॉजीच्या युगात यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आज लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांकडे स्मार्टफोन असल्यामुळे राजकीय पक्ष प्रत्यक्ष मतदारांपर्यंत न पोहोचता आपल्या मीडिया वॉर रूमच्या माध्यमातून मेसेज, व्हिडिओ, रील्स, मेम्स याद्वारे प्रचार करत असतात. यामुळे कमी वेळात कमी खर्चात प्रचार करणे शक्य झाले आहे. अलीकडे निवडणुकांचा प्रचार, उमेदवारांची प्रतिमा, मतदारांचे मत बनवणे, निवडणूक वातावरण निर्मिती करणे, उमेदवाराच्या कामाच्या रील्स, त्याचबरोबर निवडणुकीचा प्रचार करून देणाऱ्या कंपन्या स्थापन झाल्या आहेत, ज्यामध्ये प्रशांत किशोर यांची कॅग ही कंपनी मीडिया आणि पब्लिसिटीचे काम करते. तसेच आयपॅक ही कंपनी सुद्धा निवडणूक प्रक्रियेत तरुणांना टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आकर्षित करते. जगात अशा अनेक कंपन्या निवडणूक मोहीम राबवून देण्याचे काम करत आहेत. परफेक्ट मीडिया, मुनादी कम्युनिकेशन, इन्फोवोट या कंपन्यांच्या संकेतस्थळावर गेल्यावर त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. काही श्रीमंत राजकीय पक्ष निवडणुकीत यांचे सहकार्य घेत आहेत. उमेदवाराच्या तिकीट वाटपात त्या उमेदवाराची गुप्त माहिती मिळवून ते पक्षाला देतात. या कंपन्यांशी एकदा करार झाला की त्या कंपन्या उमेदवाराची प्रतिमा संवर्धन करून देतात. उमेदवार एखाद्या ठिकाणी कमकुवत असेल तर तिथे भर घालून त्याची कमतरता दूर केली जाते. आज प्रत्येक उमेदवार खाजगीत त्या कंपन्यांशी करार करून आपली प्रसिद्धी घडवून आणत आहे. मीडियाच्या माध्यमातून नसताना देखील त्याची विकास पुरुष अशी प्रतिमा बनवली जाते. निवडणुकीत राजकीय पक्षांकडून मतदारांवर प्रभाव पाडण्यासाठी सायकोलॉजिकल टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. या तंत्राचा वापर करून भूतकाळातील, इतिहासातील गोष्टी, वैभव, स्थान, घोषणा, घटना, प्रसंग प्रचारात आणून मतदारांना गुंतवून ठेवले जाते. उदाहरणार्थ काल्पनिक शत्रू निर्माण करणे, तुलनात्मक विकासाची आभासी आकडेवारी दाखवणे, धार्मिक भावनांना हात घालणे, इतिहासात झालेला अन्याय दाखवणे, जुन्या घटनांना उजाळा देणे. यामुळे मतदार भावनिक होऊन त्या काळापुरते आकर्षित होऊन मतदान करून जातात. जनतेच्या मनात पूर्वग्रह तयार केला जातो आणि याचाच वापर प्रचारात केला जातो. उदाहरणार्थ जातीय, सांप्रदायिक दंगली घडवणे, घराणेशाही, लव जिहाद, अल्पसंख्याकांबद्दलचे प्रेम, स्त्रियांबद्दलचा कळवळा हे विषय प्रचारात आणून लोकांची मते वळवली जातात. एखाद्या माणसाविषयी खरी नसणारी कल्पना किंवा समज घडविला जातो.
निवडणुकीच्या काळात जनतेच्या सामान्य बुद्धीला गृहीत धरून शासनाचे सर्व अहवाल तयार केले जातात. त्यातील बरेच अहवाल भावनिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या मतदारांना प्रभावित करतात. त्यासाठी इतिहासातील अनेक प्रसंग पुनर्जीवित केले जातात, जसे की शिवाजी महाराजांची भवानी तलवार इंग्लंडमधून आणणे, बाबासाहेब आंबेडकरांचे लंडनमधील घर खरेदी करणे, राम मंदिर बांधकामाचे वचन पूर्ण करणे इत्यादी. प्रायमिंग या संकल्पनेद्वारे प्रतिस्पर्धी उमेदवाराबद्दल लोकांची मने तयार केली जातात. या प्रकारे अपप्रचार केला जातो. निवडणूक प्रचारात अपप्रचार हे अत्यंत प्रभावी हत्यार विरोधकांच्या बाबतीत वापरले जाते. इतिहासात या तंत्राचा वापर बऱ्याच जणांनी केलेला दिसतो. हिटलरने युद्ध आणि ज्यूंचा विरोध यासाठी प्रोपेगंडाचा मोठ्या प्रमाणात वापर केला होता. यामध्ये निवडक तथ्य सादर केले जातात, भावनिक भाषा वापरली जाते, विरोधकांबद्दल नकारात्मक चित्र तयार केले जाते. निवडणुकीच्या काळात सैनिक, देवीदेवतांबद्दल आदर, भ्रष्टाचाराबद्दल तिटकारा, राष्ट्रभक्ती या संदर्भात मीडियामधून राजकीय प्रचार केला जातो. टॅगलाईन, हॅशटॅग, रील्स, मेम्स बनवणारे वेबसाईट आहेत. उदाहरणार्थ कॅनवा, क्राउडफायर, सोशल पायलट इत्यादी. यांच्या जोडीला आता AI सुद्धा आले आहे. विस्टा सोशल, फीड हाईव्ह या सॉफ्टवेअरचा राजकीय पक्ष मोठ्या प्रमाणावर वापर करत आहेत. आपल्यासारख्या सामान्य माणसांचा त्याच्याशी प्रत्यक्ष संबंध येत नाही, पण अलीकडे मतदारांचा स्क्रीन टाईम वाढल्यामुळे या सॉफ्टवेअर कंपन्या मोठ्या प्रमाणात डिजिटल राजकीय प्रचार करण्यावर भर देत आहेत. 21व्या शतकात लोकांचे सार्वजनिक मत हे निवडणूक प्रचारात महत्त्वाचे ठरते. पूर्वी लोकमत पारंपरिक आधारावर घडत असे, पण आज सोशल मीडियाचा वापर वाढल्यामुळे या तंत्राला फार महत्त्व आले आहे. यावरून मतदारांचे वर्तन समजून घेता येते. आजकाल राजकीय पक्ष समूहमत तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. उदाहरणार्थ भारत जोडो यात्रा, समान नागरी कायदा, कलम 370 इत्यादींच्या माध्यमातून समूहमत करून त्या विरोधात मतं तयार करण्याचा प्रयत्न राजकीय पक्षांकडून होताना दिसतो. जसे मार्केटमध्ये विक्रीसाठी मीडिया इन्फ्लुएन्सर असतो, अगदी तसंच राजकारणातही होताना दिसत आहे. आपल्या कौशल्याचा वापर करून फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब ब्लॉग्सच्या माध्यमातून फॉलोअर्सना प्रभावित करत असतात. राजकीय पक्ष याचाही मोठ्या प्रमाणावर वापर करताना दिसतात. तर मतदारांनो, तुमचं एक मत मिळवण्यासाठी एवढ्या सर्व गोष्टींचा खटाटोप केला जातो. रील्स आणि सोशल मीडियामध्ये दिसणारा चेहरा खरा नसतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचं मत मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे. आपल्यासोबत चाललेला हा सायकोलॉजिकल गेम आहे, परंतु तुम्ही याला बळी न पडता अभ्यासपूर्वक विचार करून मतदान करा.